नमस्कार, तर आज आपण नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये साधारण पंचवीस ते तीस लोकांची पावभाजी घरच्या घरी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमच्या घरी काही बर्थडे पार्टी वगैरे असेल किंवा किटी पार्टी किंवा गेट टुगेदर असेल तर अशा वेळेस तुम्ही ही झटपट रेसिपी ट्राय करू शकता. बनवायला अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, अगदी कोणीही सहज बनवू शकेल. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आज आपण ही पावभाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर भाजीसाठी ज्या काही भाज्या लागणार आहेत त्या सर्व इथे एका परातीमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. तर इथे मी दीड किलो बटाटे घेतले होते, त्याची सर्व साल काढून अशा पद्धतीने फोडी करून ते पाण्यात ठेवलेल्या होत्या. त्यानंतर एक फ्लावरचा गड्डा घेतलेला होता, तो स्वच्छ निवडून घेतलेला आहे, त्याची देठं काढून घेतलेली आहेत आणि तो स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला आहे. अर्धा किलो शिमला मिरची इथे स्वच्छ धुवून बारीक अशी कट करून घेतलेली आहे. शिमला मिरचीचं प्रमाण इथे थोडंसं कमी ठेवायचं आहे, नाहीतर भाजीची टेस्ट थोडी बदलते. त्यानंतर इथे मी पाव किलो हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. बाजारात जे वाटाणे मिळतात तेच इथे मी वापरलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा इथे वापरू शकता. तर सर्व भाज्या व्यवस्थित अशा कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे एक ते दोन पाण्याने आणि त्यानंतर ते आपल्याला वापरायचे आहेत. तुम्हाला अजून यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता, जसं की गाजर किंवा बीट वगैरे सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता आपण ह्या सर्व भाज्या शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठा नऊ लिटरचा कुकर घेतला आहे, त्यामध्ये वाटाणे काढून घेतले आणि उरलेल्या सर्व भाज्या देखील यामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून अगदी हाय फ्लेमवर आपल्याला साधारण दोन ते तीन शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहे, कारण सर्व भाज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे भाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ते शिजल्या जातात. तर इथे आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहू. तर इथे मी पाच ते सहा मध्यम आकाराचे कांदे साल काढून अशा पद्धतीने उभे चिरून घेतले. त्यानंतर सात ते आठ लालसर टोमॅटो इथे ते देखील स्वच्छ धुवून बारीक असे कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो घेताना ते शक्यतो छान लालसर बघून घ्यायचे, म्हणजे भाजीचा कलर आणि टेस्ट दोन्ही छान येतात. तर आता इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन इंच आलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता थोडासा कांदा आणि थोडा टोमॅटो घालून आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो जास्त आहे त्यामुळे मी दोन बॅचेसमध्ये इथे हे वाटून घेते मिक्सरमध्ये. तर हे पहा, इथे अशा पद्धतीची मी प्युरी तयार करून घेतलेली आहे. ती आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेला कांदा आणि टोमॅटो तो देखील मिक्सरमध्ये आपल्याला मस्त बारीक असा फिरवून त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी उरलेला सर्व कांदा आणि टोमॅटोची देखील प्युरी तयार करून घेतलेली आहे, सर्व एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. चला तर आता भाजी बनवायला घेऊ. तर इथे मी गॅसवर मोठ्या साईजचं एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण दहा ते बारा पळी मी तेल काढून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये तीन मोठे चमचे जिरं घातलेलं आहे. जिरं छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसणाची, ती सर्व प्युरी यामध्ये घालायची आहे.
आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही प्युरी छान दहा ते बारा मिनिटांसाठी मस्त तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. ही प्युरी परतत असताना अंगावर उडण्याची शक्यता असते, कारण ते बुडबुडे वरती येत असतात, त्यामुळे थोडी काळजी घ्यायची आहे किंवा यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त तेल सुटेपर्यंत याला छान असं परतवून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपली ही प्युरी व्यवस्थित असे परतवून घेते, तोपर्यंत आता आपण पुढची प्रोसेस बघू. तर इथे कुकरच्या देखील तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. भाज्या मस्त अशा आपल्या मऊसूत शिजलेल्या आहे. आता यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व पाणी आता आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या आपल्याला अगदी व्यवस्थित अशा मॅश करता येतात. तर यातलं मी काही एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आणि इथे मी एक मॅशर घेतलेला आहे. मॅशरच्या मदतीने आपल्याला हे सर्व भाज्या छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने. जर यामध्ये जास्त पाणी राहिलं तर आपल्याला भाज्या व्यवस्थित अशा मॅश करता येत नाही, त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व काढून घ्यायचं आहे एखाद्या भांड्यामध्ये आणि तेच नंतर आपण पावभाजीमध्ये देखील वापरणार आहोत. त्यामुळे भाज्या आपल्याला अगदी व्यवस्थित अशा मॅश करता येतात. तर हे पहा इथे मी अशा पद्धतीने सर्व भाज्या अगदी व्यवस्थित अशा मॅश करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कुठेही बटाट्याच्या किंवा फ्लावरच्या फोडी वगैरे राहिलेल्या नाही आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व भाज्या एकदम मस्त अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. आता आपण हा कुकर साईडला ठेवून देऊ आणि पुढची प्रोसेस बघू. तर इथे आपण कांदा टोमॅटोची प्युरी परतायला ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता मस्त असं आपल्या प्युरीला तेल सुटलेलं आहे. छान तेल सुटेपर्यंत याला अगदी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. साधारण दहा ते बारा मिनिटं लागतात हाय फ्लेमवर एवढी प्युरी परतण्यासाठी. तर प्युरी अगदी छान व्यवस्थित अशी परतवून झाल्यानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर प्युरी छान परतवून झाल्यानंतर आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मसाल्यांमध्ये इथे मी अर्धी वाटी पावभाजी मसाला घेतलेला आहे. दहा रुपयाचे जे पाऊच असतात ते साधारण तीन पाऊच इथे मी वापरलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे आणि दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि घातलेले सर्व मसाले आपल्याला मिनिटभर या प्युरीमध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही इथे थोडंफार तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला भाजी कितपत तिखट किंवा फिक्की हवी त्याप्रमाणे. तर इथे मी छान मसाले व्यवस्थित असे मिनिटभर या तेलामध्ये परतवून घेतलेले आहे. आता आपण ज्या भाज्या सर्व मॅश करून घेतलेल्या होत्या त्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. तर भाज्यांची क्वांटिटी थोडी जास्त आहे, त्यामुळे मी पळीने थोडं थोडं करून ह्या मसाल्यांमध्ये घालून घेते, कारण एकाच वेळेस जर सर्व भाज्या घातल्या तर त्या अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे मी थोडं थोडं करून सर्व भाजी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता चमच्याने आपल्याला अगदी व्यवस्थित असं तळापासून हलवत मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण भाज्या मॅश करताना जे काही एक्स्ट्राचं पाणी साईडला काढून ठेवलेलं होतं ते सर्व पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्या पद्धतीने यामध्ये पाणी घालून घेऊ शकता आणि पाणी घेताना ते शक्यतो गरम करून वापरा. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा चमच्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी हाय फ्लेमवर आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर मी झाकण ठेवते आणि दहा मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेते. तर इथे मी मीडियम फ्लेमवर दहा मिनिटांसाठी ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. आपल्या ऑलरेडी सर्व भाज्या व्यवस्थित अशा शिजलेल्या होत्या, त्यामुळे जास्त भाजी शिजवण्याची वगैरे गरज नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली इथे पावभाजी बनवून तयार झालेली आहे. ह्याच कन्सिस्टन्सीची ही भाजी ठेवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ती अजून थोडीशी घट्ट होत जाते. तर आता गॅस बंद केल्यानंतर वरून थोडीशी आपल्याला यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मस्त झटपट तयार होणारी पंधरा ते वीस लोकांसाठी आपली ही पावभाजी बनवून तयार झालेली आहे. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आज आपण ही पावभाजी बनवून बघितलेली आहे. बनवायला अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तुमच्या घरी काही पार्टी वगैरे किंवा मुलांचा बर्थडे वगैरे असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.